नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Anu Rangoli या चॅनलवरती. तर नेहमीप्रमाणे याच्या आजच्या भागामध्ये आपण तीन अशा सुंदर छोट्या आणि युनिक रांगोळी काढणार आहोत. चला तर मग हे बघा, मी इथे असे <clears throat> ठिपके काढून घेतलेले आहेत. थोड्या मोठ्या आकाराचे आपल्याला ठिपके काढून घ्यायचे आहेत. पहिले आपण चार ठिपके देऊन घेतल्यानंतर मधल्या जागेमध्ये ठिपके आपण काढून घेऊन मी इथे ब्रशच्या सहाय्याने त्याला आतल्या साईडने असं ओढून घेऊन डिझाईन तयार करत आहे. खूप सोपी आहेत आणि सुंदर आणि युनिक रांगोळी आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा, मी इथे <clears throat> मध्ये निळ्या रांगोळीने एक असा मोठा ठिपका देऊन घेतला आहे आणि जे साईडला आपण पहिले काढलेले चार ठिपके होते त्यावरती पण असे आपण त्याच्या साईडने छोटे छोटे ठिपके देऊन घेत आहोत. तर ही होती आपली छोटीशी आणि सुंदर रांगोळी. तर इथे आपण दुसरी रांगोळी काढत आहोत. इथे मो मोठा ठिपका देऊन घेतला आहे आणि त्याला थोडंसं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि बोटाच्या सहाय्याने पण तुम्ही गोल काढून घेऊ शकता किंवा इयरबडच्या सहाय्याने पण आपण त्याला गोल व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. आणि वरच्या साईडने एक पाकळी आणि खालच्या साईडने एक पाकळी काढून घ्यायची आहे आणि मधोमध आपल्याला ही अशी डिझाईन दोन्ही साईडने सेमच काढून घ्यायची आहे. आणि यामध्ये मी आता आपल्याला इथे आता हिरव्या रांगोळीने रंग भरून घ्यायचा आहे खालच्या साईडनी आणि वरच्या साईडने मी गुलाबी रंग भरून घेते. दोन्ही पाकळ्यांमध्ये आपल्याला कलर भरून घ्यायचा आहे. हे बघा, छोटीशी आणि कमी जा जागेमध्ये झटपट काढता येणाऱ्या छोट्या छोट्या रांगोळी आहेत ह्या. आणि राहिलेल्या सा जागेमध्ये आपल्याला व्हाईट रांगोळीने अशा छोट्या छोट्या लाईन्स काढून घ्यायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला ठिपके देऊन घ्यायचे आहेत. आणि ज्या दोन मोठ्या पाकळ्या होत्या त्याच्या साईडने आपल्याला असे दोन तुरे काढून घ्यायचे आहेत दोन्ही साईडनी आणि टूथपिकच्या आकाराने किंवा त्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला इथे. आणि त्याच्या साईडने दोन दोन अशा लाईन सोडून घ्यायच्या आहेत. आणि इकडच्या साईडने मी पिंक कलरने तीन ठिपके दिलेत आणि इकडे ग्रीन कलरच्या रांगोळीने ठिपके दिलेत. तर ही होती या भागातली दुसरी रांगोळी. आणि इथे आपण तिसरी झटपट काढणारी रांगोळी काढत आहोत. तर हे बघा, मी मध्ये असं चक्र काढून घेतले आणि त्यावरती मी असं फूल तयार करून घेतलेलं आहे. एकदम सोपी आणि झटपट काढता येणारी आहे ही पण रांगोळी. आणि मध्ये मी अशी व्हाईट रांगोळी भुरभुरून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपल्याला असे कमळाचे फुलं काढून घ्यायचे आहेत छोटे छोटे सगळ्या साईडनी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रांगोळी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर हे बघा, मी सगळ्या साईडने काढून घेतलेत आणि त्याच्या मधोमध आपल्याला हिरव्या रांगोळीने असे मोठे मोठे ठिपके देऊन घ्यायचे आहेत आणि जे कमळाचं फूल काढलेलं आहे त्यावरती आपल्याला गुलाबी रांगोळीने ठिपके देऊन घ्यायचे आहेत. तर इथे मी आकार व्यवस्थित करून घेते चक्राचा आणि साईडला आपल्याला फुलावरती गुलाबी रंगाने ठिपके द्यायचे आहेत. तर ही या होत्या आपल्या आजच्या भागातल्या तीन रांगोळी. नक्कीच तुम्हाला आवडल्या असतील. छोट्या सुंदर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.